आज मी उमरेड तालुक्यातील नागपूर जिल्ह्यातील बोतली या गावामध्ये एका टरबूजच्या प्लॉटमध्ये आलेला आहो. तर मित्रांनो, आपण टरबूजमध्ये पाटील बायोटेकचे कोणते कोणते प्रोडक्ट या शेतकऱ्यांनी वापरलेले आहे, तर आपण त्या शेतकऱ्यांचे मनोगत आपण त्या शेतकऱ्यांच्या तोंडातून ऐकून घेऊ. हो, तुमचे नाव काय आहे?
समीर अरुणराव मोहितकर.
आणि तुम्ही किती वर्षापासून म्हणजे टरबूज लावून राहिलेले आहे?
हे माझं चौथं वर्ष आहे टरबूजचं.
चौथं वर्ष आहे. तुम्ही यावर्षी आपले पाटील बायोटेकचे कोणते कोणते प्रोडक्ट या म्हणजे टरबूजमध्ये वापरलेले आहे?
मी हिमालय वापरला आहे, तुमचं झिंक बोरॉन, अजून तुमचं क्वीन बी वापरणार आहे आता.
अच्छा.
अजून तुमचं सिंगम वगैरे मी याचा वापर केला आहे.
आणि ड्रेंचिंग ड्रेंचिंग वगैरे?
ड्रेंचिंग अमृत गोल्डची ड्रेंचिंग केली आहे मी, सल्फर होतं त्याच्यामध्ये.
अच्छा, अमृत ड्रेंचिंग केली.
अच्छा.
ओके. आणि याच्या अगोदर तुम्ही आपले प्रोडक्ट वापरलेले आहे का पाटील बायोटेकचे?
हो, मी याच्या कंटिन्युअसली प्रोडक्ट वापरत आहे.
अच्छा, तर काय रिझल्ट वाटला तुम्हाला म्हणजे?
नाही, चांगले चांगले रिझल्ट आहे, उत्तम क्वालिटीचा प्रोडक्ट आहे सगळे.
अच्छा.
आणि मी त्याचे दरवर्षीच उपयोग करतो त्या प्रोडक्टचा.
ओके. म्हणजे तुम्हाला काही फायदा वाटते का म्हणजे प्लॉटमध्ये वापरल्यावर?
हो, फायदा आहे ना प्लॉटचा. जसं आता हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये अमृत गोल्ड ड्रिंचिंग केली होती, सल्फरचा प्रभाव, त्याचा क्वालिटी चांगली आहे, थोडंसं चांगलं त्याचा रिस्पॉन्स भेटला आहे.
ओके. तुम्हाला काही म्हणजे तुमच्या शेत पाहून तुम्हाला विचारतात का शेतकरी, का तुम्ही काय वापरतात वगैरे असं?
हो, ॲक्च्युली मला विचारतात की तुम्ही काय कसं काय नियोजन आहे तुमचं, हे चौथं वर्ष आहे तर तुम्ही आम्हाला पण सांगा. यावर्षी माझ्याकडून एक दोन कास्तकारांनी त्याचं नियोजन विचारलं, मी सांगितलं त्यांना.
मग तुम्ही त्याला म्हणजे रिकमेंड करता की पाटील बायोटेक?
रिकमेंड केला आहे पाटील बायोटेकचं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एकंदरीत विश्वास आहे पाटील बायोटेकवर.
हो, बरोबर.
ओके. आणि मागच्या वर्षी तुम्हाला काय यील्ड होतं?
मागच्या वर्षी मला सरासरी 25 टनाचा ॲव्हरेज झाला होता एकरी.
ओके. आणि यावर्षी तुम्हाला काय अपेक्षा आहे म्हणजे या प्लॉटकडून?
यावर्षी 25 या 25 टनाच्या वरती व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
त्यांनी बरेच प्रोडक्ट इथे वापरलेले आहे पाटील बायोटेकचे. पाटील बायोटेकचे प्रोडक्ट वापरून त्यांना बऱ्याच फायदा दिसत आहे आज. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा म्हणजे भाऊंकडून ऐकून आपल्या शेतामध्ये हे प्रोडक्ट वापरू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.